रसिक हो, नमस्कार. मी Sulbha Nandkumar Joshi, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. आज एक तुळजाभवानीचे गीत सादर करत आहे. ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी, एक ये ग अंगणी तुळजाभवानी, तुझी माझी माझी तुझी ओळख फार फार जुनी, तुझी माझी माझी तुझी ओळख फार फार जुनी. ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी, ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी. माया ब्रह्म ब्रह्म माया एक रूप झाले ध्यानी, माया ब्रह्म ब्रह्म माया एक रूप आले ध्यानी. जेव्हा जेव्हा येतसे भूतली ही ग्लानी, जेव्हा जेव्हा येतसे भूतली ही ग्लानी. सुखवितसे वसुंधरा दिव्य तेज धारिणी, सुखवितसे वसुंधरा दिव्य तेज धारिणी. ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी, ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी. तुझी माझी माझी तुझी ओळख फार फार जुनी, तुझी माझी माझी तुझी ओळख फार फार जुनी. ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी, ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी. प्रगट गूढ उमगले आत नीती मानिनी, प्रगट गूढ उमगले आत नीती मानिनी. ध्यान माझे लोपले मी दुःखी यातनी, ध्यान माझे लोपले मी दुःखी यातनी. संसाराचा वेध लागे माझ्या पाठी मागुनी, संसाराचा वेध लागे माझ्या पाठी मागुनी. ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी, ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी. तुझी माझी माझी तुझी ओळख फार फार जुनी, तुझी माझी माझी तुझी ओळख फार फार जुनी. ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी, ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी. प्रसन्न वदन रूप तुझे भक्ती भावे पाहिन मी, प्रसन्न वदन रूप तुझे भक्ती भावे पाहिन मी. मन माझे मोहिले शरण आले तुझ मी, मन माझे मोहिले शरण आले तुझ मी. त्रिभुवनी तूच धन्य धन्य वरदायिनी तू त्रिभुवनी तूच धन्य राम वरदायिनी, त्रिभुवनी तूच धन्य राम वरदायिनी. ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी, ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी. तुझी माझी माझी तुझी ओळख फार फार जुनी, तुझी माझी माझी तुझी ओळख फार फार जुनी. ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी, ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी. नित्य स्नान घालूनिया कुंकू तुला लाविते, नित्य स्नान घालूनिया कुंकू तुला लाविते. ध्यानी मनी स्वप्नी तुझे रूप मी पाहते, ध्यानी मनी स्वप्नी तुझे रूप मी पाहते. तुला बसविते मी हृदयाच्या कोंदणी, तुला बसविते मी हृदयाच्या कोंदणी. ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी, ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी. तुझी माझी माझी तुझी ओळख फार फार जुनी, तुझी माझी माझी तुझी ओळख फार फार जुनी. ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी, ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी. गायमुखी स्नान करुनी दर्शनाशी आत आले, गायमुखी स्नान करुनी दर्शनाशी आत आले. सिंहासनी बैसली स दिव्य रूप पाहिले, सिंहासनी बैसली स दिव्य रूप पाहिले. दीनलीन दास तुझ्या लागते मी चरणी, दीनलीन दास तुझ्या लागते मी चरणी. ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी, ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी. तुझी माझी माझी तुझी ओळख फार फार जुनी, तुझी माझी माझी तुझी ओळख फार फार जुनी. ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी, ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी, ये ग ये ग अंगणी तुळजाभवानी. तुळजाभवानी माता की जय. सद्गुरु माई महाराज की जय. धन्यवाद.